गैबी फाटा. आता राधानगरी अभयारण्य सुरू होईल. लोकसंस्कृती जिवंत ठेवणारं सिंधुदुर्ग. दशावतार, कोकणातल्या फुगड्या, मालवणी लोकगीतं, त्यातली गंमत वेगळीच. दशावतार ही नाटकं पाहताना खूपच गंमत येते. यातले संवाद फारसे पाठ केलेले नसतात. उत्स्फूर्तपणे जसं सुचेल तसंच बोललं जातं, विषयाला धरून. काही संवाद ऐकताना हसून हसून पुरेवाट होते. फुगडीमध्ये सुद्धा गमतीचा खूप भाग असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला, समुद्राच्या लाटांना अंगावर खेळवणारा, जो आजही उत्तम स्थितीत आहे. विजयदुर्ग, देवगड यासारखे किल्ले अजूनही इतिहास जिवंत ठेवतात. इथल्या छोट्या छोट्या वाड्या, तिथल्या ग्रामदेवता, त्यांची मंदिरं, प्रत्येक ठिकाणच्या आगळ्या वेगळ्या प्रथा, ऐकणं, अनुभवणं, या प्रत्येक ठिकाणी एक अनोखी कथा दडलेली असते.